त्यांच्या घरात जाता तो कोणी कोणाच्या घरात ऍक्सेप्ट करेल का आपल्याला? दुसऱ्या कोणी तुमच्या घरात कोणी आलं दुसरं, तुम्ही मान्य कराल का? त्याचप्रमाणे आपण त्यांच्या घरामध्ये जात असल्यामुळे ते वन्य प्राणी जे आहेत ते आपल्यावर हल्ला करू शकतात. आपण जातो, ते येत आहे का? मग ते केव्हा येत आहे? तुम्ही त्यांच्या घरात जातात, परिसरामध्ये जातात, मग त्यांचा तो परिसर सोडून इकडे येण्याचा प्रयत्न करतात ते. ओके. मग आता वाघ काय करतो? वाघ सर्वांना माहिती आहे, ताडोबा जंगल आहे, अभयारण्य आहे, तुमच्या शरीर क्षेत्रही हा जो परिसर आहे वनाचा आहे. आता वाघ काय करतं की तुम्ही जे जंगलात आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल किंवा कामावर जाणारा एखादा सदर व्यक्ती असेल, तर तो जेव्हा खाण्यासाठी मुळे असतात ना ते चुलीत, चुली चुला माहिती आहे का? हा, तर त्याच्यासाठी मुळी वगैरे आणतात. मग ते काय करतात, लक्ष नसते परिसरामध्ये, वाघ येतो, आपण आपल्या कामामध्ये गुंग असतो, आपल्याकडून कुठलं शस्त्र अस्त्र काही नसते, तर काय म्हणतात साधारणपणे.